नमस्कार मित्रांनो, तुमचं सर्वांचं परत एका जबरदस्त व्हिडिओमध्ये मी मनापासून स्वागत करतोय. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला स्टॉक ऑप्शनमध्ये ट्रेडिंग करत असताना ए टू झेड कशा पद्धतीनं ट्रेडचा प्लॅन केला जातो, तुम्ही बऱ्याच वेळेला स्टॉक ऑप्शनमध्ये ट्रेडिंग करत असताना या ठिकाणी एंट्रीचा प्लॅन करता, तुम्हाला वाटतं की आता या स्टॉकमध्ये जबरदस्त ब्रेकआउट आला आहे, जबरदस्त व्हॉल्यूम आला आहे, म्हणून तुम्ही या ठिकाणी स्टॉकचा ट्रेडचा प्लॅन करता. पण मित्रांनो, मी जो ट्रेडचा प्लॅन करतो तो या ठिकाणी करतो. ब्रेकआउट यायच्या अगोदर मी स्टॉकला शोधून ठेवतो, ब्रेकआउट व्हॉल्यूम याच्या अगोदर मी स्टॉकला आयडेंटिफाय केला जातो. मित्रांनो, तुम्ही देखील असे स्टॉक आयडेंटिफाय करू शकता आणि तुम्ही देखील स्टॉक ऑप्शनमध्ये ट्रेडिंग करत असताना जबरदस्त स्वतःची ॲक्युरेसी वाढवू शकता, हे पहिल्यांदा लक्षात घ्या. मित्रांनो, स्टॉक ऑप्शनमध्ये ट्रेडिंग करत असताना नेमका कोणता डेटा बघायचा, नेमका कशा पद्धतीनं डेली बेसिसवर अभ्यास करायचा, याची सर्व माहिती जी आहे ती आज मी तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून सांगणार आहे. मित्रांनो, माझं ट्रेडिंगचं सेटअप खूप सिंपल आहे. तुम्ही प्रत्येकजण हे ट्रेडिंगचं सेटअप फॉलो करू शकता. तुम्ही प्रत्येकजण दररोज विनिंग स्टॉक आयडेंटिफाय करू शकता. अशा पद्धतीचा हा व्हिडिओ असणार आहे, त्यामुळे व्हिडिओला शेवटपर्यंत प्रत्येकानं बघायचा आहे. त्याचबरोबर जर व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला सबस्क्राईब, व्हिडिओ आवडला तर यूट्यूब चॅनलला देखील सबस्क्राईब करायचा आहे आणि हा व्हिडिओ त्या तुमच्या ट्रेडर मित्रांपर्यंत शेअर करायचा आहे ज्याला स्टॉक ऑप्शनमध्ये ट्रेडिंग करण्यामध्ये खूप इंटरेस्ट आहे. आता मित्रांनो बघा, स्टॉक ऑप्शनमध्ये ट्रेडिंग करायचं असेल तर मल्टिपल स्ट्रॅटजी आहेत. मित्रांनो, आपल्याला एक युनिक स्ट्रॅटजी पाहिजे ज्या स्ट्रॅटजीचा आपण वापर ट्रेडिंगसाठी करू शकतो आणि ट्रेडिंगसाठी करत असताना त्यातून आपली ॲक्युरेसी देखील वाढली पाहिजे, त्याचबरोबर आपल्याला चांगला रिवॉर्ड देखील मिळाला पाहिजे आणि कमीत कमी रिस्कमध्ये तो ट्रेड एक्झिक्यूट झाला पाहिजे. बऱ्याच वेळेला आपण ट्रेडचा प्लॅन करतो, परंतु ट्रेड मुळात आपल्या रडारवरच अशा वेळेला येतो ज्या ठिकाणी स्टॉकमध्ये ऑलरेडी दोन ते तीन टक्क्याची मुवमेंट होऊन गेलेली असते आणि त्यानंतर मग आपण ट्रेडचा प्लॅन करतो आणि बऱ्याच वेळेला आपण त्या स्टॉक ऑप्शनमध्ये फसतो देखील. पण मित्रांनो, स्टॉक ऑप्शनमध्ये ट्रेडिंग करत असताना एक सर्वात मोठा ॲडव्हान्टेज बाकीच्या सर्व इंडेक्स ट्रेडिंगपेक्षा काय आहे माहिती आहे का, याची एक्सपायरी असते मंथली. आणि तुम्ही जर ब्रेकआउट स्टॉक बघितला किंवा बॉटम फॉर्मेशन करणारा स्टॉक आयडेंटिफाय केला किंवा एखाद्या स्टॉकमध्ये ट्रेंड रिव्हर्सल होतं हे जर आयडेंटिफाय केलं आणि त्या ठिकाणी जर त्या स्टॉकमध्ये ट्रेडचा प्लॅन केला तुम्ही, तर मित्रांनो काय होतं माहिती आहे का तुम्हाला, तो स्टॉक तुम्हाला पुढलं एक ते दोन महिने होल्ड देखील करता येतो. जसं की सध्या नोव्हेंबर महिना सुरू असेल, अजून नोव्हेंबर महिना संपायला पंधरा दिवस बाकी आहेत, तर मी मित्रांनो डिसेंबर महिन्याचा कॉल ऑप्शन किंवा पुट ऑप्शनमध्ये जर ट्रेडचा प्लॅन केला तर तब्बल पंचेचाळीस दिवस मला त्या ट्रेडमध्ये होल्ड करण्यासाठी सापडतात. आणि मित्रांनो, मे बी त्या स्टॉकमध्ये जर काही डेव्हलपमेंट होत असतील तर डेफिनेटली त्या स्टॉकमध्ये रिव्हर्सल होतो किंवा त्या स्टॉकमध्ये एक मोठा ब्रेकआउट येतो आणि त्याचं ॲडव्हान्टेज जे आहे ते मित्रांनो आपल्याला काय करायचं असतं, स्टॉक ऑप्शनमध्ये घ्यायचं असतं. मित्रांनो, मी जास्त वेळ न लावता डायरेक्ट तुम्हाला प्लॅन एक्झिक्यूट कशा पद्धतीनं करायचं, कशा पद्धतीनं डेटा बघायचा आणि कशा पद्धतीनं स्टॉक ऑप्शनमध्ये ट्रेडिंग करायचं. आता मित्रांनो, आपल्याला स्टॉक ऑप्शनमध्ये ट्रेडिंग करायचं असेल तर आपल्याकडं एक स्वतःची वॉच लिस्ट असणं खूप गरजेचं आहे. मित्रांनो, एफ एन ओमध्ये जवळपास दोनशे नऊ स्टॉक आहेत. हे दोनशे नऊच्या नऊ सर्व स्टॉक माझ्या एका वॉच लिस्टला आहेत. हे सर्व स्टॉक मी तुम्हाला ॲज पर सेबीचे न्यू रेग्युलेशन गाईडलाईन आहेत त्यानुसार मी दाखवू शकत नाही. पण मित्रांनो, हे जे सर्व सांगतोय मी एज्युकेशनल पर्पजनं सांगतोय. तुम्ही स्वतःचा देखील यावरती रिसर्च करा, अभ्यास करा, तुम्ही स्वतःचा देखील एक सेटअप तयार करा आणि त्या सेटअपला जर तुम्ही फॉलो केलं तर नक्की मित्रांनो तुम्हाला देखील यामध्ये खूप मोठा रिझल्ट जो आहे तो येणाऱ्या दिवसामध्ये मिळू शकतो. आता मित्रांनो, पहिलं माझा जो क्रायटेरिया आहे स्टॉक ऑप्शनमध्ये ट्रेडिंग करण्यासाठी, स्टॉक सिलेक्शन करण्यासाठी, मित्रांनो ही स्टॉक सिलेक्शनची अशी मेथड आहे, तुम्ही प्रत्येकजण ही मेथड फॉलो करू शकता आणि खूप इझी आहे, हे पहिल्यांदा लक्षात घ्या. मित्रांनो, सर्वात पहिल्यांदा मला आज काय करायचं आहे तर एफ एन ओचे टॉप गेनर स्टॉक कोणते आहेत हे आयडेंटिफाय करायचं आहे. जसं की लास्ट ट्रेडिंग सेशनला जर बघितलं तर या ठिकाणी काही स्टॉकमध्ये जवळपास दहा टक्क्याचा मोमेंटम आला, काही स्टॉक सात टक्के वाढले, काही स्टॉक सहा टक्के वाढले, काही स्टॉक चार टक्के वाढले, त्याचबरोबर काही स्टॉक दोन तीन टक्क्यापेक्षा देखील जास्त वाढलेले दिसून येतील. ही सर्व लिस्ट बघितली का तुमच्या लक्षात येते. हायेस्ट चेंज पर्सेंटेज कुठं झालं आहे असे स्टॉक सव्वा नऊ वाजता सर्वात पहिल्यांदा आपल्या रडारवर घ्यायचे आहेत आणि हे जे आठ दहा स्टॉक आहेत फक्त याच स्टॉकवर तुम्हाला दिवसभर काय करायचं आहे, फोकस करायचा आहे. हा पहिला मुद्दा पहिल्यांदा काय करा लक्षात घ्या. दुसरा मुद्दा सगळ्यात महत्त्वाचा काय आहे, यातले असे कोणते स्टॉक आहेत जे फिफ्टी टू वीक हायच्या जवळ आले आहेत ते तुम्हाला अगोदरच माहीत असलं पाहिजे. आता ते कसं आयडेंटिफाय करायचं ते पण दाखवतो तुम्हाला. मित्रांनो, माझा एक स्वतःचा स्क्रीनर आहे. या स्क्रीनरमध्ये जर बघितलं तर हे जे स्टॉक आहेत ते फिफ्टी टू वीक हायपासून किती लांब आहेत त्याचा या ठिकाणी काय केलाय, डेटा दिला. आता या ठिकाणी जर बघितले तुम्ही वरचे चार ते पाच स्टॉक जे आहेत ना ते फिफ्टी टू वीक हायपासून फक्त वन पर्सेंटेज लांब आहेत. याचा अर्थ काय झाला, पुढल्या एक ते दोन ट्रेडिंग सेशनमध्ये या स्टॉकमध्ये फिफ्टी टू वीक हाय बनू शकतो. हे पहिल्यांदा काय करा लक्षात घ्या. म्हणजे मी असे स्टॉक फक्त काय करणार या ठिकाणी रडारवरती घेणार आणि त्या स्टॉकमध्ये ट्रेडचा प्लॅन करणार. त्यानंतर मित्रांनो तिसरा माझा खूप इम्पॉर्टंट क्रायटेरिया आहे. हा क्रायटेरिया आहे कोणता स्टॉक आज ट्रेंड लाईनला पॉसिबल ब्रेक करू शकतो. जसं की मित्रांनो ट्रेंड लाईनला एखादा स्टॉक जर ब्रेक करणार असेल तर त्या स्टॉकमध्ये डेफिनेटली तुम्हाला खूप मोठा प्लॅन जो आहे तो ट्रेडचा काय होऊ शकतो त्या ठिकाणी मिळू शकतो. जसं की मी तुम्हाला एक्झाम्पल देखील दाखवतो. या ठिकाणी स्क्रीनवर जो चार्ट आहे, प्राइस चॅनल आहे, ह्या प्राइस चॅनलच्या बॉटमवरून हा स्टॉक काय करतोय या ठिकाणी रिव्हर्सल करतोय, हे पहिल्यांदा लक्षात घ्या. या ठिकाणी जर बघितलं तर हा देखील स्टॉक काय करत होता, इकडून एक ट्रेंड लाईन आली होती आणि ही ट्रेंड लाईन ब्रेक करून हा स्टॉक काय झालाय वरती गेलेला आहे, हे पहिल्यांदा लक्षात घ्या. त्याचबरोबर मी अजून एखादं एक्झाम्पल दाखवतो म्हणजे तुमच्या लक्षात येईल. आता या ठिकाणी जर बघत असाल हा स्टॉक काय लागलो, डाऊन ट्रेंडमध्ये आहे आणि डाऊन ट्रेंडमधून हा स्टॉक इकडं एका मोठ्या प्राइस चॅनलला ब्रेक करायचा प्रयत्न करत आहे. मी हा जो चार्ट आहे वीकली चार्ट घेतो म्हणजे तुमच्या अजून जास्त क्लिअर लक्षात येईल. या ठिकाणी जर बघितलं तर हा स्टॉक काय करायला आहे, डाऊन ट्रेंडमध्ये आहे आणि ह्या डाऊन ट्रेंडमधून या स्टॉकनं जर इथं ही ट्रेंड लाईन हायर साईडला ब्रेक केली तर डेफिनेटली आपल्याला खूप मोठा ब्रेकआउट जो आहे तो काय होऊ शकतो, या स्टॉकमध्ये मिळू शकतो. त्याचबरोबर मित्रांनो चौथा जो महत्त्वाचा क्रायटेरिया आहे तो म्हणजे बेस फॉर्मेशन. मित्रांनो एखाद्या स्टॉकमध्ये जर बेसचं फॉर्मेशन झालं आणि तुम्ही जर त्या बेसवरती त्या स्टॉकमध्ये ट्रेडचा प्लॅन केला तर मित्रांनो त्या ठिकाणी मिळणारा रिवॉर्ड जो आहे ना, जसं की या ठिकाणी जर या स्टॉकमध्ये बघितलं तर पाचशे साठच्या आसपास या स्टॉकमध्ये एक रेझिस्टन्सचं फॉर्मेशन होतंय. याचा अर्थ हा स्टॉक मल्टिपल टाइम हायर साईडला बेस फॉर्मेशन करायचा प्रयत्न करतोय. इथून जर या स्टॉकमध्ये ब्रेकआउट आला तर डेफिनेटली हा ब्रेकआउट काय असू शकतो, खूप मोठा असू शकतो किंवा स्ट्रॉंग असू शकतो, हे पहिल्यांदा लक्षात घ्या. हा जो स्टॉक आहे ना या ठिकाणी बघा, या स्टॉकमध्ये चारशे चाळीस पंचेचाळीसच्या प्राइसच्या आसपास एक जबरदस्त बेसचं फॉर्मेशन व्हायला लागलंय. मग मित्रांनो माझ्यासाठी सगळ्यात महत्त्वाचं काय असणार आहे, असे स्टॉक आयडेंटिफाय करून ठेवून असणार आहे ज्या ठिकाणी स्टॉकचं बेस फॉर्मेशन सुरू आहे आणि ह्या बेस फॉर्मेशनवरून जसे स्टॉक बाहेर येतील, जसा इथं व्हॉल्यूमचा सपोर्ट मिळेल त्या ठिकाणी मी काय करत असतो, या ठिकाणी ट्रेडचा प्लॅन करत असतो आणि असे वॉच लिस्टला स्टॉक ॲड करून ठेवले असतात आणि असे स्टॉक जसं बेसमधून बाहेर येतात असे स्टॉक रॉकेट होतात, हे पहिल्यांदा लक्षात घ्या. असं जर तुम्ही स्टॉकचं आयडेंटिफिकेशन केलं तर डेफिनेटली मित्रांनो तुम्हाला खूप मोठा रिवॉर्ड मिळू शकतो. जसं की या स्टॉकमध्ये देखील हे सुरू आहे, दोनशे सत्त्याण्णवच्या आसपास या स्टॉकमध्ये देखील एक जबरदस्त बेसचं फॉर्मेशन झालंय आणि त्यानंतर या ठिकाणी या स्टॉकमध्ये एक जबरदस्त स्ट्रॉंग रिव्हर्सल कॅन्डल दिसत आहे. फाईव्ह पर्सेंटेज स्टॉक जो आहे तो काय झाला या आठवड्यामध्ये वाढलेला आहे. म्हणजे ही ट्रेंड लाईन जर ब्रेक केली तर डेफिनेटली या स्टॉकमध्ये देखील एक जबरदस्त बेस फॉर्मेशन आणि ट्रेंड रिव्हर्सल असे दोन साईन मला ॲट अ टाइम मिळतील. मग अशा कंडिशनला मित्रांनो मी डिसेंबर महिन्याचा कॉल ऑप्शन जवळपास दहा टक्के पंधरा टक्के लांबचा देखील ऑप्शन काय करू शकतो, होल्ड करू शकतो, ज्यामुळं ह्या स्टॉकमध्ये जर रिव्हर्सल झाला तर तो रिव्हर्सल मला काय करता येतो, पकड देतो. मित्रांनो पाचवा सर्वात महत्त्वाचा क्रायटेरिया आहे सायलेंट स्टॉक. मित्रांनो बऱ्याच वेळेला स्टॉकमध्ये काय होतं माहिती आहे का, स्टॉकचे क्वार्टरली रिझल्ट असतात, ए जी एम असते किंवा कंपनीमध्ये काहीतरी मोठ्या डेव्हलपमेंट चाललेल्या असतात, त्यावेळेला तो स्टॉक कूलिंग झोनमध्ये गेलेला असतो. म्हणजे त्या स्टॉकमध्ये बिलकुल हालचाल नसते, चार ते पाच आठवडं स्टॉक शांतपणे एका ठिकाणी पडून असतो आणि त्यानंतर त्या स्टॉकमध्ये जसं न्यूजचं फॉर्मेशन होतं तसा तो स्टॉक काय करतो, ह्या सायलेंट झोनमधून बाहेर येतो. सायलेंट झोनमधून जसा स्टॉक बाहेर येतो तसा स्टॉक रॉकेट होतो, हे पहिल्यांदा लक्षात घ्या. मी तुम्हाला एक एक्झाम्पल देखील दाखवतो कशा पद्धतीनं स्टॉक सायलेंट झोनमध्ये जातात आणि सायलेंट झोनमधून स्टॉक बाहेर कसे येतात आणि त्यानंतर त्या स्टॉकमध्ये कशा पद्धतीचा रॉकेट टाईपचा मोमेंटम येतो ना, हे तुम्हाला दाखवतो. म्हणजे तुमच्या लक्षात येईल की बाबा या ठिकाणी हा जो स्टॉक आहे ना, इथं बघा जवळपास चार आठवडे हा स्टॉक काय करत होता, एका ठिकाणी सायलेंटली थांबला होता आणि जसा हा स्टॉक या रेंजमधून बाहेर आला तसं ह्या स्टॉकमध्ये काय झालं, एक जबरदस्त मोमेंटम जो आहे तो या ठिकाणी तुम्हाला काय झालेला दिसून येतो, हे पहिल्यांदा लक्षात घ्या. म्हणजे स्टॉक काय करतात, या पहिल्या या पद्धतीनं पहिल्यांदा सायलेंट मोडमध्ये जातात आणि सायलेंट मोडमधून जसे स्टॉक बाहेर येतात ना तसे स्टॉक रॉकेट होतात, हे पहिल्यांदा लक्षात घ्या. हा देखील स्टॉक मित्रांनो सध्याला सायलेंट मोडमध्ये, इथं ह्याची जी रेंज आहे पाठीमागच्या एक वर्षापासून या स्टॉकची रेंज जी आहे ना ती खूप छोटे व्यक्त वीस ते पंचवीस पॉईंटची रेंज तयार केली. म्हणजे या स्टॉकमध्ये ज्या दिवशी कधी पॉझिटिव्ह न्यूज येईल, कंपनीचा क्वार्टरली रिझल्ट चांगला येईल किंवा अजून काही गव्हर्नमेंटचा सपोर्ट या स्टॉकला भेटेल, त्या दिवशी हा स्टॉक काय करतो, ब्रेकआउट करतो. त्यामुळं भलेही आपल्याला एक महिना, दोन महिना, सहा महिना लागेल या स्टॉकमध्ये ट्रेडचा प्लॅन ॲक्टिव्ह होण्यासाठी, पण आपल्याला माहीत असलं पाहिजे की बाबा हा एक्स स्टॉक आहे, या स्टॉकमध्ये पाठीमागच्या एक वर्षापासून सायलेंट झोन सुरू आहे, स्टॉक बिलकुल हलायला तयार नाहीये. जसा हा रेंजच्या बाहेर येईल, जसं आपल्याला ब्रेकआउटचं रिव्हर्सलचं साईन मिळतील, त्या ठिकाणी जर आपण ट्रेडचा प्लॅन केला तर डेफिनेटली मित्रांनो तो ट्रेडचा प्लॅन आपल्याला खूप मोठ्या प्रमाणात मदत करतो, हे पहिल्यांदा लक्षात घ्या. जसं की हा देखील स्टॉक बघितला का, या ठिकाणी या स्टॉकमध्ये एक जबरदस्त रेजिस्टन्स होता आणि हा रेजिस्टन्स जसा ब्रेक केला तसा हा स्टॉक रॉकेट झाला. मित्रांनो माझ्या हा स्टॉक रडारवरती या दोन आठवड्यामध्ये आला होता. एकोणतीस सप्टेंबर आणि सहा ऑक्टोबरच्या दरम्यान हा स्टॉक माझ्या रडारवरती आला होता, हे पहिल्यांदा लक्षात घ्या. इव्हन मित्रांनो या ठिकाणी ज्यावेळेला हा स्टॉक दोन वीस ऑक्टोबर आणि सत्तावीस ऑक्टोबरच्या आठवड्यामध्ये ज्यावेळेला हा स्टॉक सायलेंट होता ना, त्यावेळेला देखील मी माझ्या स्टुडंटसोबत हा चार्ट आणि हा स्टॉक शेअर केला होता आणि सांगितलं होतं या स्टॉकवर लक्ष ठेवा, हा स्टॉक ब्रेकआउट देऊ शकतो. आणि मित्रांनो हा जो सायलेंट झोन आहे हा कुठल्या पार्श्वभूमीवर आलाय माहित आहे का? तर मित्रांनो या ठिकाणी पहिली जी स्ट्रॉंग कॅन्डल दिसते तेरा ऑक्टोबरची, ही तयार झाली होती. त्याच्या प्रतिस्पर्धी कंपनीचा जो सीईओ आहे त्यांनी राजीनामा दिला, त्यानंतर स्टॉक रॉकेट झाला, त्यानंतर परत दोन आठवडे स्टॉक सायलेंटला गेला. सायलेंटला जाण्यापाठीमागचं सर्वात महत्त्वाचं कारण काय होतं माहिती आहे का मित्रांनो? तर मित्रांनो या कंपनीचा क्वार्टरली रिझल्ट येणार होता आणि जसा क्वार्टरली रिझल्टसाठी पॉझिटिव्ह डेव्हलपमेंट सुरू झाल्या, बाकीच्या कंपनीच्या गाईडलाईन जशा पॉझिटिव्ह आल्या तसा हा स्टॉक बाहेर आला आणि रिझल्ट आल्यानंतर हा स्टॉक रॉकेट झालेला दिसून येतोय. त्यामुळं एखाद्या डाऊन ट्रेंड स्टॉकमध्ये जर फंडामेंटल चेंज होत असतील तर मित्रांनो तिथं जो पैसा बनतो ना तितका पैसा दुसऱ्या कोणत्याही स्टॉकमध्ये बनत नाही, हे पहिल्यांदा लक्षात घ्या. त्यामुळं एफ एन ओमध्ये जर ट्रेडिंग करायचं असेल तर तुम्हाला हे पाच क्रायटेरिया जे आहेत ते काय करावं लागतील, फॉलो करावं लागतील. क्रायटेरिया नंबर वन होता टॉप गेनर एफ एन ओचे दोनशे नऊ स्टॉक आहेत, त्यातून आयडेंटिफाय करायचे आहेत. त्यातले फिफ्टी टू वीक हायच्या जवळ कुठले स्टॉक आहेत ते तुम्हाला आयडेंटिफाय करायचे आहेत. त्यानंतर असे कोणते स्टॉक आहेत जे ट्रेंड लाईनला ब्रेक करत आहेत अशा स्टॉकला रडारवर ठेवायचं आहे. जे स्टॉक बेसचं फॉर्मेशन करत आहेत आणि जे स्टॉक सायलेंट झोनमध्ये ह्या स्टॉकवर जर लक्ष ठेवलं तर तुम्हाला डेफिनेटली ते स्टॉक मोठा रिवॉर्ड देऊ शकतो.
आता मित्रांनो, हे झालं आपल्या वॉच लिस्टवरचं काम. मित्रांनो, मग फक्त वॉच लिस्ट तयार केली, ह्या पाच क्रायटेरियानुसार स्टॉक आयडेंटिफाय केला आणि त्यावर ट्रेडचा प्लॅन करायचा म्हणलं तर शक्य आहे का? तर डेफिनेटली शक्य आहे. पण त्याला जर तुम्ही थोडा ट्विस्ट दिला डेटाचा तर तिथं मिळणारा रिझल्ट हा त्यापेक्षा स्ट्रॉंग असतो. मित्रांनो, डेटाचं ॲनालिसिस कसं करायचं हे देखील खूप महत्त्वाचं आहे. तुम्ही जर या पद्धतीनं डेटाचं ॲनालिसिस केलं तर तुम्हाला देखील खूप स्ट्रॉंग रिझल्ट मिळू शकतो. मित्रांनो, स्क्रीनवर जो डेटा दिसतोय ना मित्रांनो, हा जो स्टॉक आहे ना खूप महत्त्वाचा स्टॉक आहे, हे पहिल्यांदा लक्षात घ्या. मित्रांनो, जसं नोव्हेंबर सिरीज सुरू झाली, या ठिकाणी जिथं माझा माऊस कर्सर आहे तिथं बघा एस सी, एस सी याचा अर्थ शॉर्ट कव्हर व्हायला सुरुवात झाली. तिथून कंटिन्यू पहिल्यांदा चार ते पाच ट्रेडिंग सेशन या स्टॉकमध्ये शॉर्ट कव्हर झाले. पहिल्यांदा सात नोव्हेंबरला या स्टॉकमध्ये लॉंग बिल्डअपला सुरुवात झाली आणि तिथून जे स्टॉकमध्ये लॉंग बिल्डअपला सुरुवात झाली ना, या ठिकाणी स्ट्रॉंग लॉंग बिल्डअप असलेले तुम्हाला दिसून येतील. मित्रांनो, हा जो स्टॉक आहे हा तोच स्टॉक आहे ज्या स्टॉकनं एक जबरदस्त स्ट्रॉंग असा ब्रेकआउट जो आहे या ठिकाणी तुम्हाला दिलेला दिसून येतोय. मित्रांनो, बघितलं का? मित्रांनो, हा चार्ट खूप काळजीपूर्वक बघा. मित्रांनो, तुमच्यासाठी ही एक अशी केस स्टडी असणार आहे, अशी केस स्टडी तुम्हाला परत कुठेही मिळणार नाही. मित्रांनो, या स्टॉकमध्ये नोव्हेंबर सिरीजची जशी सुरुवात झाली तसं पहिलं चार दिवस पूर्ण स्टॉक सायलेंट आहे. पण मित्रांनो, तुम्ही जर एकतीस ऑक्टोबर पासूनचा जर डेटा बघितला तर या ठिकाणी मित्रांनो मार्केटमध्ये शॉर्ट कव्हरिंगला सुरुवात झाली. पहिलं तीन ते चार दिवस मार्केटमध्ये शॉर्ट कव्हरिंगला सुरुवात झाली सहा नोव्हेंबरपर्यंत. आणि इकडं हा सहा नोव्हेंबरचा चार्ट बघा, म्हणजे तुमच्या लक्षात येईल इथं सहा नोव्हेंबरला देखील शॉर्ट कव्हर आहे आणि सात नोव्हेंबरपासून स्टॉकमध्ये लॉंग बिल्डअपला जे आहेत ना सुरुवात झाली दिसून इथं दिसतंय लॉंग बिल्डअप आणि शॉर्ट कव्हर. त्यानंतर कंटिन्यू डे ला पण लॉंग बिल्डअप आहे आणि पाठीमागच्या पाच दिवसामध्ये देखील काय आहे स्टॉकमध्ये लॉंग बिल्डअप व्हायला लागले. म्हणजे पाठीमागच्या पाच दिवसाचा ॲव्हरेज पण काय सांगतंय लॉंग बिल्डअप व्हायला लागले. आणि मित्रांनो बघा, स्टॉकमध्ये जो मेजर ऑल टाइम हायचा ब्रेकआउट आला हा कधी आला, चौदा तारखेला आला. आणि चौदा तारखेला स्टॉक किती गॅप अप ओपन झालाय, दहा टक्के हायर साईडला क्लोजिंग दिलं, ऑल टाइम हायचा ब्रेकआउट केला, फिफ्टी टू वीक हायचा ब्रेकआउट केला, रेजिस्टन्सचा ब्रेकआउट केला. मित्रांनो, या स्टॉकमध्ये रिव्हर्सल येणार आहे हे नोव्हेंबर सिरीजच्या सुरुवातीलाच डेटामध्ये आलं होतं. मग मित्रांनो, असा जर डेटा तुम्हाला रीड करता आला, असं जर तुमच्याकडे पॉवरफुल सेटअप असेल तर मित्रांनो ट्रेडिंगमध्ये ऑप्शनमध्ये ट्रेड करणं काही अवघड नाही, विनिंग स्टॉक शोधणं देखील काही अवघड नाही, पहिल्यांदा लक्षात घ्या. मित्रांनो, हा सर्व कंटेंट आपल्या स्टॉक ऑप्शनच्या कोर्समध्ये तुम्हाला इन डिटेलमध्ये ॲडव्हान्स लेवलला आपण काय केलेलं आहे, शिकवलेलं आहे. मित्रांनो, तुम्ही जर स्टॉक ऑप्शनमध्ये ट्रेडिंग करत असाल, तुम्हाला या पद्धतीनं डेटा रीडिंग करायचं असेल, कशा पद्धतीचं ॲडव्हान्स लेवलला काम केलं जातं हे जर शिकायचं असेल तर आजच आपलं Bazaarbull ॲप प्ले स्टोअरला जाऊन इन्स्टॉल करा किंवा मला WhatsAppला मेसेज करा, तुम्हाला ॲपची लिंक पाठवेल. आपला जो स्टॉक ऑप्शनचा कोर्स आहे पूर्ण रेकॉर्डेड कोर्स आहे, त्यामध्ये लाईव्ह लेक्चर होणार नाहीत, हे पहिल्यांदा लक्षात घ्या. पण डेली बेसिसवर केस स्टडी त्यामध्ये मी ॲड करतोय. त्यामुळे मित्रांनो हा डेटा रीडिंग खूप महत्त्वाचा आहे, हे पहिल्यांदा लक्षात घ्या. जर तुम्ही आजचा ओवायचा डेटाचा आजचा ओवायचा डेटा रीड केला, त्याचबरोबर पुढल्या त्याचबरोबर पाठीमागच्या पाच दिवसाचा ओवायचा डेटा रीड केला तर डेफिनेटली मित्रांनो तुम्हाला स्टॉकचं पूर्ण कुंडली समजते आणि त्याच ठिकाणी जर तुम्ही स्टॉकमध्ये ट्रेडिंगचा प्लॅन केला तर डेफिनेटली तुम्हाला खूप चांगला रिवॉर्ड मिळतो. आता आपण शेवटच्या महत्त्वाच्या टप्प्याकडे जाऊया. आपल्याला या स्टॉकमध्ये ट्रेडचा प्लॅन करायचा आहे, तर मग कसा ट्रेडचा प्लॅन करायचा? तर मित्रांनो ट्रेडचा प्लॅन जर करायचा असेल ना तर एक गोष्ट लक्षात ठेवा, तुम्हाला ज्या कुठल्या स्टॉकमध्ये ट्रेडचा प्लॅन करायचा, समजा हा तीन हजार सातशे पंचवीस रुपयाचा स्टॉक आहे, तर यामध्ये मित्रांनो तुम्हाला always O T M strike price जे आहे ती सिलेक्ट करायची आहे, कारण ब्रेकआउट आल्यानंतर ए टी एम ऑप्शनमध्ये प्रीमियम जास्त लागणार आहे. थोडं ओ टी एमला एक दोन स्ट्राईक प्राईस जर तुम्ही लांब गेला, साधारणतः दोन स्ट्राईक प्राईस, तर तुम्हाला त्या ठिकाणी काय होऊ शकतो, चांगला बेनिफिट होऊ शकतो. हे पहिल्यांदा काय करा लक्षात घ्या. त्यामुळं ऑलवेज काय करा, दोन स्ट्राईक प्राईस लांबची O T M strike price निवडा. जसं की या ठिकाणी स्टॉक तीन हजार सातशे पंचवीसला असेल आणि ह्याची स्ट्राईक प्राईस शंभर शंभर पॉईंटनं जर येत असेल तर साधारणतः तुम्ही तीन हजार नऊशेचा कॉल ऑप्शन जो आहे हा तुम्हाला काय होऊ शकतो या ठिकाणी प्लॅन करण्यासाठी बेस्ट होऊ शकतो. पण मित्रांनो मला वाटतं की स्ट्राईक प्राईसपेक्षाही जास्त महत्त्वाचं काय आहे, रिस्क आणि रिवॉर्ड. मित्रांनो स्टॉक ऑप्शनमध्ये ट्रेडिंग करत असताना एक गोष्ट लक्षात ठेवा, तुमची रिस्क तो खूप छोटी असते. तुम्ही जर ओ टी एम ऑप्शन खरेदी केले तर सात आठ नऊ दहा हजारामध्ये एक इझिली स्टॉक ऑप्शन काय करू शकता तुम्ही ओ टी एमचा खरेदी करू शकता. पण कधी ओ टी एमचा स्टॉक ऑप्शन खरेदी करायचा आहे, तुमचं हे सगळं प्रॉपर सेटअप तुमच्या फेवरमध्ये काम करत असेल, ओ टी एमचा ऑप्शन देखील तुमच्यासाठी रॉकेट बनू शकतो. हे पहिल्यांदा काय करा लक्षात घ्या. समजा आपण ओ टी एमचा स्टॉक ऑप्शन खरेदी केला तर तुमची रिस्क किती असणार आहे, तर साधारणतः दीड ते दोन हजाराची त्या स्टॉक ऑप्शनमध्ये रिस्क घ्या. म्हणजे त्यापेक्षा जास्त रिस्क कधीही कॅरी करायची नाही. आणि त्याच्यामध्ये टार्गेट जे आहे ना ते कमीत कमी two X to three X target ठेवा, कारण इझिली असे स्टॉक ऑप्शन तुम्ही जर दहा रुपयाला बाय केले असतील स्टॉक ऑप्शनमध्ये किंवा स्टॉकमध्ये ज्या मोमेंटम येतात तीन चार पाच सहा टक्के इझिली मूव येतात. आणि बऱ्याच वेळेला बरेच स्टॉक मित्रांनो गॅप अप ओपन झाल्यानंतर देखील तीन ते चार टक्के स्टॉक काय करतात, ट्रेड करतात. जसं की लास्ट वीकमध्ये एका स्टॉकचा खूप स्ट्रॉंग रिझल्ट आला होता आणि या स्टॉकमध्ये इथं स्ट्रॉंग रिझल्ट आला मित्रांनो चार नोव्हेंबरला. स्टॉक काय झाला, गॅप अप ओपन झाला आणि गॅप अप ओपन झाल्यानंतर देखील या स्टॉकमध्ये जवळपास आठ ते दहा टक्क्याची रॅली आली होती. म्हणजे मला सांगा, असे जर स्टॉक तुम्ही आयडेंटिफाय केले बेसवरती, या स्टॉकमध्ये पण सेम डेटाचं फॉर्मेशन झालं होतं, मग असे स्टॉक जर तुम्ही आयडेंटिफाय केले रिझल्टच्या अगोदर तर मित्रांनो हे बघितलं का, साधारणतः हा स्टॉक जो आहे ना ओपन झाला एकोणीस हजार दोनशेला, साधारणतः आठ दिवसात स्टॉक बावीस हजाराला गेला. मग ओ टी एम तुम्ही चार पाच टक्के लांबचे ऑप्शन इझिली काय करू शकता, कॅरी फॉरवर्ड करू शकता.
म्हणजे या पद्धतीनं जर तुम्ही स्टॉक ऑप्शनमध्ये ट्रेडिंग केलं, ट्रेडिंगचं प्लॅनिंग केलं तर डेफिनेटली तुम्हाला खूप चांगला रिझल्ट मिळू शकतो. मित्रांनो, तुम्हाला आजचा व्हिडिओ आवडला असेल, व्हिडिओचा ॲनालिसिस आवडला असेल तर प्लीज एक लाईक आणि कमेंट्स करायला विसरू नका आणि हा व्हिडिओ देखील जास्तीत जास्त शेअर करा. धन्यवाद.